आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. गद्दारी करणे आमच्या रक्तात नाही. चिपरी येथे प्रचार दौऱ्यावेळी सत्यजित पाटील सरुडकर यांचा विरोधकांना टोला. चिपरी तालुका शिरोळ येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांचा प्रचार दौरा व रॅली काढण्यात आली. यावेळी सुरुवातीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रवेशद्वारापासून रॅलीची सुरुवात करण्यात आली. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक ते चिपरी ग्रामपंचायत ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलताना म्हणाले की, चिपरी गावासाठी मी एक रुपयाचे काम केले नसताना देखील तुम्ही एवढं माझं स्वागत केलं, मला सन्मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. यावेळी विविध मान्यवरांनी व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी सत्यजित पाटील यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी उपस्थित मान्यवर माजी आमदार उल्हास पाटील, स्वातीताई सासने, शशिकांत घाटगे, उमेश मोरे, संदीप बिरणगे, अरुण कांबळे, अमोल मरळे, मुसा फकीर, म्हाळू गावडे, दिलीप भानुसे, रावसाहेब भोसले, रणजित आवळे, विशाल कांबळे, सुनील कांबळे, राहुल जगदाळे, किशोर राजगिरे, भरत जगदाळे, अनुराधा भोसले, हिना मुजावर, चांदणी अत्तार, वर्षा गावडे, पिंटू कांबळे, अजय गवळी तसेच गावातील प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे मोठे बंधू बंटीदादा जगदाळे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे मामाश्री श्री वसंतराव देसाई सरकार या सर्व मान्यवरांचे व स्टेजवरील सर्वच मान्यवरांचे आज मी या सभेत सहर्ष स्वागत करतो. तसेच महाविकास आघाडीच्या जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम अमोलदा.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.